संत तुकाराम महाराजांनी आपल्याला खरी भक्ती म्हणजे काय आणि खोटी भक्ती म्हणजे काय हे अत्यंत साध्या भाषेत समजावून दिलं. आज आपण पाहूयात त्यांनी या कथेतून, अभंगातून खोट्या दिखाव्याविषयी कसा उपदेश दिलाय. देहू गावात आला एक साधू, अंगभर विभूती, जटा, शंख घंटा. गावकरी म्हणायचे, हा तर मोठा शिवभक्त आहे. पण त्या साधूच्या मागे दडलं होतं एक सत्य, भक्ती नव्हे, स्वार्थ. तो लोकांना म्हणायचा,
माझ्यासाठी चविष्ट अन्न आणा. मी जे खातो तो भोग शिवाला जातो. माझ्यासाठी वस्त्र द्या, नाहीतर शिवरोष होईल.
लोक भीतीपोटी त्याचं ऐकत असत. सर्व गावकरी त्याला घाबरून त्याची सेवा करू लागले. एक दिवस संत तुकाराम महाराज देहू गावात कीर्तन करत होते, तेव्हा एका भक्ताने त्यांना त्या शिवभक्ताबद्दल सांगितले. तो म्हणाला,
महाराज, गावात शिवभक्त साधुबुवा आलेले आहेत. ते खूप मोठे शिवभक्त आहेत. आम्ही त्यांची खूप सेवा करतो, पण भीती वाटते की ते आम्हाला शाप देतील.
महाराज हसले आणि म्हणाले, होनी जंगम विभूती लाविती, शंख वाजविती घरोघरी.
जर तो खरा शिवभक्त असेल तर त्याला चविष्ट अन्नाची नव्हे तर फक्त शिवभक्तीची भूक लागायला हवी. शिवाशिवाय इतर सर्व गोष्टी त्याला तुच्छ वाटल्या पाहिजे. पण तो भक्ती सोडून मोहात रमला आहे. त्याची भक्ती पोटापुरती आहे. तो खरा शिवभक्त नाही, तो ढोंगी आहे आणि त्यावर श्रद्धा ठेवणं ही अंधश्रद्धा आहे.
त्या दिवसानंतर गावकऱ्यांनी त्याला मान देणं बंद केलं. त्यांना समजलं की खरी भक्ती मनापासून करायची असते, ती कधीच दिखाव्याची किंवा पोटापुरती नसते. भक्ती ही व्यापार नाही, ती हृदयातील श्रद्धा आहे. अशाच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
दुःखाचं ओझं नसावं.
नोटिफिकेशन करता बेल आयकनवर क्लिक करा.
दुःखाचं ओझं.